नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर हे आहे आपल्या सगळ्यांचं मराठी यूट्यूब चॅनल Bucket List, ज्यामध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि बरेच दिवस झाले ब्लॉग आले नाही. काही लोकांनी, म्हणजे जे काही लोक ओळखतात मला, तर त्यांनी पण विचारलं की का गं ब्लॉग बंद केले आहे का, तुझे ब्लॉग अजून आले नाही. त्याचबरोबर असे काही खूप प्रश्न, काही प्रश्नांची उत्तरे आहे की ज्याची उत्तरे मला या ब्लॉगमध्ये द्यायचं आहे. आणि हा ब्लॉग त्यावरच आहे. माझ्या थंबनेलवरून तर तुम्हाला कळलंच असतं आपला ब्लॉग कशावर आहे. मधात मी माझे काही ब्लॉग एडिट नाही करू शकली, त्यामुळे ब्लॉग नाही आले. आणि अशा बरेच प्रश्न आहे की ज्याचे उत्तर मला द्यायचे होती. तर मी म्हटलं की चला आज त्यावर आपण ब्लॉग बनवावा आणि त्याची उत्तरे तुम्हा सगळ्यांना द्यावीत. तर जो कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे प्रत्येक ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. आणि मलाही पण वाटेल की तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडतात आणि तुम्ही एक्सायटेड आहे बघायला माझे ब्लॉग. तर बरेच लोक मला विचारतात की तुझे ब्लॉग आले नाही का, यावरून थोडं छान पण वाटतं की चला सगळे माझ्या ब्लॉगची वाट बघत असतात. म्हणजे मला जे जे ओळखतात ते सगळे मला विचारतात की तुझे ब्लॉग आले नाही, तू बंद केलं का, यूट्यूब चॅनल बंद केलं का? ते यूट्यूब चॅनल मी बंद नाही केलं आहे आणि नाही करणार. आपलं यूट्यूब चॅनल हे कंटिन्यू सुरू राहील आणि आतापर्यंत जेवढी गॅप झाली आहे तर ती गॅप पुढे होणार नाही, हे पण मी तुम्हाला सांगते. तर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे प्रत्येक ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. तर पहिला प्रश्न जो आहे तो आहे की तू तुझे यूट्यूब चॅनल बंद केले आहे का? तर माझा यूट्यूब चॅनल बंद नाही झाले आहे, ते कंटिन्यू सुरू राहतील. आणि दुसरा प्रश्न जो आहे तर तुम्ही जपानला परत जाणार का? तर हे बघा, सध्या तर आम्ही जपानला परत नाही जाणार. आमचा जो प्लॅन आहे तो इथेच राहण्याचा आहे. सध्या आम्ही जपान नाही जाणार. आणि जर समोर जाऊन जर काही प्लॅन झाला जपानला जाण्याचा किंवा कुठे दुसरीकडे शिफ्ट होण्याचा, तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल, नक्की तुम्हाला सांगेल. तर सध्या तर आम्ही नाही जाणार, आम्ही इथे नागपूरलाच राहणार. आणि दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर म्हणजे परत तुम्ही का आले जपानवरून, एवढा छान देश सोडून तुम्ही इंडियाला का आले आणि तेही नागपूरमध्ये? हे बघा, प्रत्येकाचे काही आपापले प्लॅनिंग्स असतात आणि त्या प्लॅनिंग्सनुसार आपण जात असतो. तर आमचेही काही प्लॅनिंग्स होते. तर तुम्हाला मी आधी सांगितलं आहे की आम्ही जपानवरून इंडियाला का शिफ्ट झालो. बेटा आवाज कमी कर. तर आम्ही इंडियाला का शिफ्ट झालो आणि त्यावर मी व्हिडिओ पण बनवला आहे. तर सध्या तर आमचं दुसरं काही प्लॅनिंग नाही आहे. आम्ही आमच्या प्लॅनिंगवर ठाम आहो आणि समोर जाऊन जर काही प्लॅन झाला तर तुम्हाला मी नक्कीच सांगेल.
माझे जे मोस्ट ऑफ ब्लॉग आहे ते ट्रॅव्हलिंगवर राहणार आहे, कारण आम्हाला फिरायला खूप आवडतं. त्यामुळे आम्ही फिरत राहतो, जात राहतो दुसरीकडे, तर जात राहतो आम्ही फिरायला. त्यामुळे मला म्हणजे माझ्या डोक्यात आधीपासून प्लॅनिंग होतं की आपण त्यावर ब्लॉग्स बनवावे. आणि अजून पण काही गोष्टी आहे ज्या ज्या डेली व्लॉग्समध्ये येतात, आपली जी डेली लाईफ आहे ते पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. आणि दुसरं म्हणजे जो प्रश्न आम्हाला सतत विचारला जातो की तुम्ही जपानवरून का आले इंडियाला, तर मला त्या प्रश्नाचं सविस्तर उत्तर द्यायचं आहे की काय आहे ना, खूप काही असे प्रश्न आहे की आणि आम्ही जो हा निर्णय घेतला आहे तो निर्णय आम्ही सगळा विचार करून घेतलेला आहे. आणि त्यात असं पण नाही की फक्त माझ्या हजबंडची इच्छा होती, माझी इच्छा नव्हती, असं पण नाही आहे. माझी पण तेवढीच इच्छा होती की आता इंडियाला शिफ्ट व्हायचं आणि थोडा फॅमिली टाईम द्यायचा स्वतःला, आपल्या मुलीला, कारण तिचा जन्म तिकडे झाला असल्यामुळे तिला फॅमिली वगैरे काय आहे याबद्दल तेवढं नव्हतं माहिती. त्यामुळे तिला थोडं फॅमिली ठेवणं गरजेचं होतं. आजी काय असतात, आजोबा काय असतात आणि आपले भाऊ बहीण काय असतात हे सगळं तिला जाणून द्यायचं होतं. त्यामुळे आम्ही इथे आलो आणि ती बऱ्याचपैकी यूज टू झालेली आहे. तिला खूप छान वाटतं आहे सगळ्या लोकांमध्ये राहून. आणि ते जपानला थोडं लोनलीनेस होतं, बाकी ऑल ओव्हर खूप छान होतं तिथे पण. आणि इंडिया आपण असं म्हणतो की बाहेर देशातच सगळं काही आहे, आपल्या इंडियामध्ये नाही आहे तर असं काही नसतं. आपल्या इंडिया पण खूप डेव्हलप झालेला आहे. आता आम्ही 6 वर्ष जपानला राहिलो तर जपानला अशा अशा काहीच गोष्टी नाही आहे जे जपानला मिळतात आपल्या इंडियात मिळत नाही. तर असं काही नाही आहे, कंपॅरिझन करण्यासारखं कुठे पण काही नाही आहे. इंडिया पण खूप डेव्हलप झालेला आहे. आम्हाला तर तेवढं फील पण नाही होत आहे की आम्ही 6 वर्ष दुसऱ्या देशात राहून आम्ही एकदम नागपूरला इंडियामध्ये शिफ्ट झालो, तर त्यात आम्हाला काहीच रिअलाईज नाही आहे. पण काही काही लोकांकडून पण वाटतं की बाबा की तुम्ही कसे काय आले, काय आले, असं अनेक प्रश्नांची उत्तरं आम्हाला विचारला जातं, डायरेक्टली नाही पण इनडायरेक्टली. हे बघा, आम्ही हॅपी आहो आता आणि आमचा तर शेवटपर्यंत प्लॅन नागपूरमध्येच राहण्याचा आहे. समोर जर काही प्लॅन झाला तर, कारण लाईफ आहे, केव्हा काय होईल काही प्रश्न काही नेम केव्हा काय होईल काही सांगता नाही आहे. त्यामुळे डिसिजन पण बदलू शकते, काही पण होऊ शकते. पण असं जर काही झालं, सपोज आम्हाला दुसरीकडे शिफ्ट व्हायचं झालं, माझ्या लाईफचे जे काही हॅपी मोमेंट आहे, सॅड मोमेंट आहे, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझे डेली ब्लॉग्स पण यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आम्ही जिथे कुठे पण ट्रॅव्हलिंग करू ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझ्यासोबत राहा. जर माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे प्रत्येक ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल आणि तुमच्या प्रश्नांची जी काही उत्तरे आहे ते पण मी देऊ शकेल. अजून एक प्रश्नाचे उत्तर राहिलं ते म्हणजे ते म्हणजे की तू तुझ्या चॅनलला Bucket_List हे नाव का दिलं? मला त्या प्रश्न आता आठवला की तू तुझ्या चॅनलला Bucket_List हे चॅनल नाव का दिलं, तर ते आम्हाला सांग. कारण तुझं चॅनल आहे मराठी आणि तू तुझ्या चॅनलला Bucket_List हे इंग्लिशमध्ये नाव दिलं. तर हे बघा, आमची लाईफची एक Bucket_List आहे की जी आम्हाला ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जसं आम्हाला फिरायला आवडते, तर मोस्ट ऑफ आमची इच्छा आहे की सगळं फिरायचं आणि त्यावर ब्लॉग बनवायचे. जी आपली काही Bucket_List आहे तर ती तुमच्यासोबतसुद्धा शेअर करायची. आणि यूट्यूबचं नाव देण्यासाठी मी खूप विचार केला त्यावर. असं नाही की माझ्या मनात आला ते मी नाव दिलं. तर राहिला प्रश्न तो इंग्लिश हे नाव का मराठी का, तर मराठी मला असं नाव कुठलं सुचलं नाही आणि मला ते Bucket_List हेच एक हे एक ठीक वाटलं आणि मग त्यावर मी जास्त समोर विचार केला नाही आणि माझ्या चॅनलला मी याचं Bucket_List हे नाव दिलं. कुठलाही याला निगेटिव्ह घेऊ नका, ठीक आहे. म्हणजे काही प्रश्न हे चांगले असतात, काही प्रश्न थोडेसे त्रास देणारे असतात. तर हे बघा, आम्ही दोघंही नवरा बायको खूप खूप हॅपी आहो. आम्हाला नागपूर खूप आवडलेलं आहे. नागपूरमध्ये असं काहीच कमी नाही आहे कुठल्या गोष्टीची. <laughs> श्रावणी म्हणते की मला नाही आवडलं, कारण ती आहे तिकडली, तर तिला जपान खूप आवडलं, पण तिला इथली पण प्रॅक्टिस, कारण कसं असतं जपानमध्ये स्ट्रगल नावाची गोष्ट नसते. तिथे खूप म्हणजे सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित दिलेल्या असतात. म्हणजे धक्का, म्हणजे जे स्ट्रगल आहे ते आपल्या पोरांना कधी कळतच नाही. सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थितपणे आणि सोयीसुविधा सगळं असते तिथे. म्हणजे जास्त डोक्याला ताण देण्याची आणि जास्त एक्झर्शन करण्याची काही तिथे गरजच नाही. त्यामुळे ती जी सवय आहे ती एक सवय आपल्या मुलांना लागलेली असते आणि ती कुठेतरी थोडीशी आपल्यासाठी चांगली नसते, कारण आपल्याला समोर जाऊन राहायचं ते इंडियातच राहायचं आहे. मग इंडियामध्ये जे स्ट्रगल असते तर त्याची पण सवय थोडं मुलांना असायला हवी, म्हणून आम्ही हे पण एक रिझन आहे त्यामागे आम्ही याला इंडियात शिफ्ट होण्याचं. आणि मुलांना इथली सवय झाली म्हणजे मग आपल्याला कुठेही पण, जे इंडियाची जर तुम्हाला सवय झाली तर तुम्ही कुठल्याही देशामध्ये राहू शकता. पण जर जपानमध्ये तुम्ही राहून आहे तर तुम्हाला तिथली सवय आहे, कारण तो देश इतका डेव्हलप आहे टेक्नॉलॉजी वाईज, म्हणजे प्रत्येक गोष्टीने तो खूप डेव्हलप आहे. आणि तिथून जर दुसरीकडे गेलो, बेटा आवाज कमी कर टीव्हीचा, तिथून जर दुसरीकडे गेलो तर थोडं आपल्याला कठीण जातं. आणि त्यामुळे जे लहानपण आहे, जो लहानपणी जे अपब्रिंगिंग आहे तर ते आपल्याला इंडियातच करायचं आहे, आमचं आधीपासून होतं. आणि इंडियाचे जे स्ट्रगलिंग लाईफ आहे, इंडियाचे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे तीन ऋतू आहे, सगळ्यांची सवय मुलांना इम्युनिटी जी आहे, इम्युनिटी ही फक्त इंडियातच स्ट्रॉंग होते, कारण सगळीकडे तेवढं हायजीन्स नसते. तर ती पण एक सवय आपल्या मुलांना पाहिजे ऑल ओव्हर, म्हणून हा आम्ही निर्णय घेतला आहे. आणि श्रावणी बऱ्यापैकी स्ट्रॉंग झालेली आहे आता. तर ही एक रिझन आहे. असं खूप काही छोटे मोठे रिझन्स आहेत ज्यामुळे आम्ही हे निर्णय घेतलेला आहे. तर तुम्हाला जर पटलं असेल तर प्लीज कमेंट्स करा मला आणि सांगा की मी जे प्रश्नांची उत्तरं दिली आहे ती बरोबर आहे की नाही. Bye bye, tata. आणि आता आपले ब्लॉग हे कंटिन्यू येत राहील, तर माझे ब्लॉग बघत राहा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक करा. अजून काय करा?
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Bye bye, tata, see you next.
See you, bye bye, tata.